सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीला डीजेला फाटा देऊन मर्दानी खेळांची शिवकालीन युगामध्ये गनिमी काव्याने युद्धपद्धती यांचे प्रदर्शन प्रत्येक चौकामध्ये करण्यात आले. यामध्ये मल्लखांब, भालाफेक, तलवार चालवणे सदर पथके ही वेशभूषा धारण करून होती. छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत चिमुकल्यांनी सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले. यावेळी शहरातील अनेकांनी श्री संत सावता माळी मित्रमंडळाचे कौतुक केले. डीजेला फाटा देऊन अशाच लेझिम काठ्यांच्या सानिध्यात महापुरुषांच्या विचारधारा अंगीकारून मिरवणूक काढल्या पाहिजे असं अनेकांनी उद्गार काढले. सदर पथक यवतमाळ जिल्ह्यातील असून सदर पथकाच्या प्रदर्शनाचे अनेकांनी कौतुक केले. यावेळी माळी समाजातील बहुसंख्य युवक उपस्थित होते. मिरवणुकीची सुरुवात आणि सांगता शहरातील महात्मा फुले चौकातून महात्मा फुलेंचा जयघोष करून जय ज्योती जय क्रांती या नामघोषाने सदर चौक दुमदुमला होता. सदर मिरवणूक शहरातून शांततेने संपन्न झाली आहे. तसेच मंगरूळपीर शहरातील महात्मा फुले उद्यानातही पत्रकार अशोक राऊत आणि योग साधकांच्या वतीने उद्यानाची स्वच्छता आणि संपूर्ण झाडांना पाणी देऊन महात्मा फुलेंना मोठ्या झाडांचे वृक्षारोपण करून अभिवादन करण्यात आले.
मंगरुळपीर शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंती निमित्त सर्व योग साधकांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी मंगरुळपीर शहरातील फुले उद्यान या योग साधकांच्या वतीनं इथं फुलत आहे. आणि आज संपूर्ण दिवसभर या काही ठिकाणी झाडांना पाणी देण्याचं काम तर काही ठिकाणी स्वच्छतेचं काम, तसेच ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागच्या बाजूला जवळपास 10 वृक्षांचं मोठ्या मोठ्या 10 ते 12 फुटांच्या मोठ्या मोठ्या वृक्षांचं वृक्षारोपण करण्याचा सुद्धा मानस आहे. त्या अनुषंगानं आज आमच्या योग साधक दुर्गे सर यांचा औचित्यानं योगायोगानं वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस सुद्धा इथं त्यांच्या पती पत्नी समवेत आणि योग साधकांच्या सानिध्यात इथं संपन्न होतोय.
जागर जनस्थानसाठी अशोक राऊत, मंगरुळपीर, वाशिम.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.